मराठवाड्यात गेल्या 4 वर्षांपासून सतत दुष्काळ पडतोय. पाणी प्रश्न देखील गंभीर बनलाय. मात्र याचं सोयीसुतक नसलेले राजकारणी मंडळी जायकवाडी पाणी संदर्भात नुसतं राजकारण करण्यात व्यस्त आहे, तर दुसरीकडे कित्येक शेतकरी आत्महत्या करत आहे. नाथसागर धरणात पाणी कधी येईल अजूनही त्याचा निर्णय होत नाही. मात्र याकडे सर्व शेतकरी आणि सर्वसामान्य नागरिकांचं लक्ष लागून आहे. पहा AIN न्यूजचा विशेष रिपोर्ट. हे आहे पैठणचं नाथसागर धरण. गोदावरी धरणावरचं राज्यातलं सर्वात मोठं धरण म्हणून या धरणाची ओळख आहे. आशिया खंडातील सर्वात मोठं मातीचं धरण म्हणूनही या धरणाला ओळखलं जातं. याच धरणाच्या पाण्यावर लाखो जण आपली तहान भागवितात. माजी मुख्यमंत्री शंकररावजी चव्हाण यांच्या प्रयत्नामुळे गोदावरी नदीवर हे धरण उभारण्यात आलं. लाखो जणांची तहान भागविणाऱ्या या नाथसागरामुळे परिसरातील शेतकऱ्यांनाही मोठ्या प्रमाणात फायदा झाला. या धरणामध्ये 102 TMC पाणीसाठा ठेवण्याची क्षमता असल्यामुळे गोदावरी नदी खळबळून वाहिली गेली. मराठवाड्यातील लोकांचा पाण्याचा प्रश्न 2 वर्षासाठी तरी सुटलाच समजा. आतापर्यंत या धरणाचे 4 वेळेस दरवाजे उघडण्यात आले. 1972 ते 2012 पर्यंत धरणात मोठा पाणीसाठा राहायचा. मात्र 2012 ते 2013 हे वर्ष मराठवाड्यातील लोकांना अत्यंत दुष्काळात गेलं. वरुण राजाने अवकृपा केल्याने तो बरसलाच नाही आणि नाथसागराचा जलसाठा अत्यंत कमी झाला. इतिहासात आत्तापर्यंत इतका कमी नाथसागराचा जलसाठा कधी झालाच नव्हता. नाथसागर धरणाच्या पाण्यावर बहर लागली. लाखो हेक्टर उभी पिकं पाण्याविना जळायला लागली. मराठवाड्यातील शेतकरी देशोधडीला लागायला सुरुवात झाली. सातत्याच्या नापिकीमुळे बळीराजाने आत्महत्या करण्यास सुरुवात केली. या दुष्काळी परिस्थितीमुळे मराठवाड्यातील कित्येक कुटुंब उद्ध्वस्त झाली. गावची गावं रिकामी झाली. उद्योगही बंद व्हायला सुरुवात झाली. ही सर्व परिस्थिती पाहता जायकवाडी धरणात पाणी सोडण्यासाठी मराठवाड्यातील शेतकरी रस्त्यावर उतरले. अगदी कोर्टाच्या पायरीपर्यंत पाण्यासाठीचं भांडण पोहोचलं.
मराठवाड्यातील शेतकऱ्यांच्या जायकवाडी धरणावरील मोटारी पूर्णपणे बंद करून मराठवाड्यातील शेतकऱ्यांना अन्याय करण्याचा कार्यक्रम या ठिकाणी प्रशासन राबवत आहे. ग्रामीण भागामध्ये माणसं राहतात याची जाणीव सरकारला दिसत नाहीये आणि शेतकऱ्यांनाही पाणी मिळालं पाहिजे या भूमिकेच्या बरोबर आम्ही आहोत.
सर्व राज्यात पिण्यासाठी भांडण म्हणजे राज्यकर्त्यांना चर्चेचा विषय ठरला. या धरणाच्या पाण्यासाठी आंदोलनं संपण्याऐवजी वाढतच गेले. आंदोलनं आणि मागण्या काहीही असो, पण बळीराजा पाण्याविना तडफडत आहे. याकडे सरकार लक्ष देणार का? यावर काही उपाययोजना करणार का? याकडे सर्व शेतकऱ्यांचं आणि सर्वसामान्य नागरिकांचं लक्ष लागून आहे. पैठणहून सुरेश वायभट, AIN news, Aurangabad.